आता आपल्या सर्वांना माहीत आहे की बारावीचा निकाल जाहीर झाला. आता या घटनेमध्ये हिना ज्ञानेश्वरी आडे असं या मुलीचं नाव आहे. ही पास झाली होती, परंतु तिचा मृत्यू कसा झाला पहा. सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने नुकताच बारावीचा निकाल जाहीर केला. या निकालात हिनाला अपेक्षित यश न मिळाल्याने ती निराश झाली होती. दुपारच्या सुमारास घरी कोणीही नसताना तिने पंख्याला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. तिचे कुटुंबीय यवतमाळ येथे लग्न समारंभासाठी गेले होते. घरी परतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला, ज्यामुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ ग्रामीण पोलीस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस तपास करीत आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. हिना ही पास झाली होती, परंतु बारावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्याने मानसिक तणावात आलेल्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीने आयुष्याचा दोर कापला. तिने राहत्या घरात गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. ही धक्कादायक घटना यवतमाळ तालुक्यातील पांढुर्णी येथे घडलेली आहे. जरी आपला मुलगा नापास झाला किंवा त्याला कमी गुण मिळाले तरी तो आयुष्यात पुढे काहीही करू शकतो, हेच पालकांनी आपल्या मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. आयुष्यात सर्व काही मिळवता येतं, परंतु गेलेला जीव परत मिळवता येत नाही. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.